नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवघ्या 2 तासात खुनाच्या आरोपीस ठोकल्या बेड्या, तक्रारदार मित्रच निघाला खुनी. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मित्रानेच मित्राच्या डोक्यात लोखंडी पहारेने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रविकुमार शिवशंकर यादव वय 33 वर्षे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असून कॅलर उर्फ किसन राजमंगल सहा वय 20 वर्षे राहणार अजगारवा पोस्ट पकडीदल जिल्हा मोतीहारी बिहार असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. ही घटना उंडरे हांडेवाडी रोडवरील साईगंगा सोसायटीसमोरील पत्र्याच्या शेडमध्ये घडली असून 2 ऑगस्ट रोजी पहाटे 4 वाजून 52 मिनिटांच्या सुमारास उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत इस्माचा मित्र कॉलर उर्फ किसन राजमंगल सहा याने पुणे पोलीस कंट्रोल रूम येथे पहाटे डायल 112 संपर्क करून कळविले की त्यांचा मित्र रविकुमार शिवशंकर यादव यास 4 अनोळखी इस्मांनी मोटारसायकलवरून येऊन त्यांचे दुकानातून बेडशीट व गादी दिली नाही या कारणावरून डोक्यात लोखंडी पहार मारून गंभीर जखमी करून निघून गेले आहेत. असा कॉल प्राप्त झाल्याने काळेपडळ पोलीस ठाणेकडील महमंदवाडी बीट मार्शल व रात्रगस्त अधिकारी यांनी घटनास्थळ उंडरी हांडेवाडी रोड साईगंगा सोसायटीच्या समोर पत्र्यांचे शेडमध्ये जाऊन पाहणी केली असता रविकुमार शिवशंकर यादव हा रक्तांच्या थारोळ्यात पडलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार यांनी लागलीच 108 अँब्युलन्स बोलावून घेतली असता डॉक्टरांनी जखमी पडलेल्या इस्माची तपासणी करून त्यास मयत घोषित केले. सदर कॉलर यास घडलेल्या घटनेविषयी वारंवार विचारपूस केली असता त्यांच्या सांगण्यामध्ये विसंगती दिसून आली व आजूबाजूकडील CCTV footage पाहणी करता सदर घटनास्थळावर मोटारसायकलवरून आलेल्या अनोळखी 4 इस्मांची कोणत्याही प्रकारची हालचाल दिसू येत नव्हती. त्यामुळे पोलिसांची संशयाची सुई ही कॉलर यांच्याकडे फिरत होती. कॉलर हा त्याचे स्टेटमेंट वारंवार बदलत होता. आजूबाजूस राहत असलेल्या लोकांकडे चौकशी करता कॉलर व मयत यांचेमध्ये किरकोळ कारणावरून भांडण होत असल्याची माहिती प्राप्त झाली. कॉलर हा सदर घटनेबाबत बनाव करत असल्याचे संशय आल्याने काळेपडळ पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखविला असता कॉलर किसन राजमंगल सहा याने त्यांचा मित्र रविशंकर कुमार शिवशंकर यादव यांचेसोबत रात्री दारू पीत असताना मयत इसम याने कॉलर याला विनाकारण आई बहिणीवरून वाईट शिवीगाळ करून मारहाण केली व यापूर्वीसुद्धा मयत यांनी कॉलर आरोपीस वारंवार शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचा राग मनात धरून मयत दारू पिऊन झोपल्यानंतर त्यांच्या डोक्यात लोखंडी पहारेने वार करून खून केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी विरुद्ध काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड हे करीत आहेत. सदरची कारवाई ही राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 5 पुणे शहर, धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, पुणे शहर व मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन यांचे मार्गदर्शनाखाली रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार, रत्नदीप गायकवाड, तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, प्रतीक लाहीगुडे, दाऊद सय्यद, किशोर पोटे, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, शाहिद शेख, विशाल ठोंबरे, लक्ष्मण काळे, सद्दाम तांबोळी, अतुल पंधरकर, महादेव शिंदे, प्रदीप बेडीसकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.